Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनसेच्या वतीने मालवण येथील घटनेचा निषेध करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक. मालवण येथील घटना अत्यंत दुर्दैवी. भविष्यात अशा घटना घडल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करणार - इंजिनियर विनोद काकडे. मालवण येथील झालेली घटना अत्यंत दुर्दैवी असून त्या घटनेचा मनसेच्या वतीने निषेध व्यक्त करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, रस्ते आस्थापना जिल्हाध्यक्ष इंजिनियर विनोद काकडे, जिल्हा उपाध्यक्ष मनोज राऊत, शहराध्यक्ष गजेंद्र राऊत, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, विद्यार्थी सेना उपाध्यक्ष सुमित वर्मा, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, वाहतूक सेना शहराध्यक्ष अशोक दातरंगे, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, दीपक दांगट, महेश चव्हाण आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मालवण येथील जे फार मोठ्या दिमागात आणि थाटामाठात आणि घाई गडबडीमध्ये जे पूजा निवडणुका डोळ्यासमोर, लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जे अर्धवट काम झालेलं किंवा चुकीचं काम झालेलं पुतळ्याचं काम जे करून जो पुतळा उभारला होता त्याचा आज मालवणमध्ये जो पडला तर त्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही निषेध करत आहे. वास्तविक तो कशामुळं पडला हा जरी संशोधनाचा विषय असला, परंतु ढोबळ मानाने पाहिला तर कुठंतरी निवडणुकीच्या समोर डोळ्यासमोर ठेवून केलेली घाईगर्दी आणि पुतळा त्याची जी काही ताकद किंवा स्ट्रक्चरल ॲबिलिटी किंवा इंजिनिअरिंग जे काही केलं गेलं त्याच्यामध्ये प्रशासनाचा आणि सरकारी पक्षाचा कुठेतरी हलगर्जीपणा निश्चितच याला कारणीभूत आहे. आणि याच हलगर्जीपणाचा आम्ही तीव्र शब्दामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे निषेध करत आहे. तसेच जसं आता डफळ साहेब म्हणाले की एखादी दुःखद घटना घडली किंवा घडली तर आपण एखादा आनंद व्यक्त करत नाही किंवा आपल्याला तो दुःख होत असतं, परंतु ज्या ज्या लोकांनी सदर घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी दहीहंडीच्या औचित्य साधून अगदी जसं काही महाराष्ट्रात काही झालंच नाही आहे, या महाराष्ट्रात नव्हं तर या देशाचं आराध्य दैवत असलेल्यांची थोडी असलेले जे शिवाजी महाराज आहेत त्यांची विटंबना झालेली आहे, परंतु यांनी कुठलाही दुःख याला झालेलं यांच्या वागण्यावरून दिसून येत नाही. या उलट पक्षी फार थाटामाटात अगदी डीजेच्या दणदणाटामध्ये बाया नाचवून यांनी कुठेतरी आनंद साजरा केला किंवा दुःख व्यक्त झालेलं नाहीये. या वृत्तीचा सुद्धा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना निषेध करत आहे.
2 दिवसापूर्वी मालवण येथे छत्रपती आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा 8 महिन्यापूर्वी उभा केला होता, तो पुतळा या ठिकाणी पडल्या गेल्या कारणाने आज महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमींमध्ये मोठ्या प्रमाणावर रोष निर्माण झालेला आहे. आणि त्यानंतर जे राजकारण या महाराष्ट्रामध्ये चालू आहे की खऱ्या अर्थाने मला एक या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने की काल परवा जे दहीहंडीचा कार्यक्रम झाला, मुळात असा एक प्रश्न आम्हाला पडतोय की आपण जेव्हा दैवत म्हणतो, घरात एखाद्या ठिकाणी आपल्या दुःखद घटना घडल्यानंतर आपण ते कार्यक्रम या ठिकाणी कॅन्सल करत असतो, पण जेव्हापर्यंत महाराजांचं ज्या पद्धतीने या ठिकाणी दैवत म्हणून आपण स्वागत करत असतो किंवा त्यांना दैवत मानत असतो, अशा वेळेस असे कार्यक्रम बाजूला ठेवून ते या ठिकाणी साजरे न करता महाराजांना खऱ्या अर्थाने जो प्रकार या ठिकाणी झालेला आहे त्या प्रकाराचा निषेध करण्याची फार आवश्यकता होती. पण कुठल्याही पक्षाने या सगळ्या गोष्टीचं तारतम्य न बाळगता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जो महाराजांचा अपमान झालेला आहे त्या अपमानाचा या ठिकाणी कुठेतरी निषेध करण्याची आवश्यकता या ठिकाणी होती. मी या ठिकाणी सगळ्या शिवप्रेमींना असं म्हणल की झालेली घटना अशी कधीही महाराष्ट्रात घडलेली नाहीये, त्यामुळे सर्व शिवप्रेमींनी आपल्या आपल्या परीने ज्या ज्या पद्धतीने या घटनेचा निषेध करता येईल अशा पद्धतीचा घटनेचा निषेध करावा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.